आमच्या शेतकरी आंदोलनातल्या आमच्या शेतकऱ्यांना त्यांनी
वर्ध्यात अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने काँग्रेसच्या वतीने वर्ध्यात इंदिरा सद्भावना भवन पासून पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रा अहिल्यादेवी होळकर स्मारक येथे पोहोचल्यावर मानाचा मुजरा करीत अभिवादन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे किसान सेलचे शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाला अभिवादन केले. भाजप देखील अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करते आहे, पण आज भाजप अहिल्यादेवी होळकर यांचा विचार आणि कृतीला विसरले असल्याची टीका अग्रवाल यांनी केली आहे. काही वर्षांपूर्वी दिल्ली येथे झालेल्या शेतकरी आंदोलनात घडलेल्या प्रकरणाची या निमित्ताने अग्रवाल यांनी आठवण करून दिली आहे.
आज अहिल्याबाई होळकरांच्या जयंती दिनानिमित्त खऱ्या अर्थाने एक कुशल प्रशासक आणि न्यायप्रिय अशा ज्या अहिल्याबाई होळकर होत्या त्यांची आठवण झाली आणि या ठिकाणी आल्यानंतर बघितलं की देशभर खऱ्या तर महापुरुषांची जयंती आणि दिनं साजरे करणं हे देशात सगळ्यांचाच अधिकार आहे, हक्क आहे आणि सगळ्यांनी केलं पाहिजे. तर या ठिकाणी भाजपाकडून सुद्धा अहिल्याबाई होळकरांची जयंती आज साजरी करण्यात येत असल्याचे चिन्ह दिसत आहेत. खऱ्या अर्थाने हे जेव्हा बघितलं तर मी शेतकरी आंदोलनात होतो. त्या दिल्लीच्या शेतकरी आंदोलनाची या निमित्तानं आज आठवण झाली की एकीकडे अहिल्याबाई होळकर होत्या की स्वतःच्या पोराच्या रथाखाली एक गाईचं वासरू आलं होतं तर त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावणाऱ्या अहिल्याबाई होळकर होत्या, तर दुसरीकडे भाजपच्या कुटुंबातले त्यांचे नेते, त्या कुटुंबातले लोक आमच्या शेतकरी आंदोलनातल्या आमच्या शेतकऱ्यांना त्यांनी चिरडलं आणि ते शेतकरी शहीद झाले आणि त्यांच्या अस्थिविसर्जनासाठी मी त्या ठिकाणी पंढरपूरला गेलो होतो. ती घटना आज मला आठवली की त्यांच्यावर एवढे वर्ष लोटूनही अद्याप शेतकऱ्यांना चिरडणाऱ्या त्या भाजपच्या कुटुंबातल्या मंडळींवर अद्याप कुठली कारवाई झाली नाही. हे आज या अहिल्याबाई होळकरांच्या जयंती दिनानिमित्त खऱ्या अर्थाने अधोरेखित करण्यासारखी बाब मला लक्षात आली.